Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. सावंतवाडीचे सुपुत्र ऋषिकेश पाटील यांना ब्रिटिश सरकारची अत्यंत प्रतिष्ठेची शिष्यवृत्ती जाहीर झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेतलेल्या London School of Economics and Political Science इथं ते शिक्षण घेणार आहेत. या संदर्भात त्यांच्याशी साधलेला हा संवाद.
ज्या विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले असं लंडनमधलं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, त्याच विद्यापीठाची शिष्यवृत्ती अतिशय मानाची, प्रतिष्ठेची सावंतवाडीतला सुपुत्र ऋषिकेश पाटील याला मिळाली आहे. हा जाणून घेऊयात ही सगळी प्रोसेस कशी होती आणि काय यासाठी प्रयत्न करावे लागले, जेणेकरून इथल्या काही तरुण मुलांना याचा फायदा होईल. ऋषिकेश, पहिली भावना काय आहे तुझी?
हा, बरं वाटतंय. खरं तर बरेच दिवस विश्वास बसत नव्हता की आपल्याला ही संधी मिळते आणि आपल्याला खरंच जायची ही संधी मिळणार आहे. पण त्यानंतर एक जाणीव पण आहे, जबाबदारी पण आहे की कामाच्या आधारावर मिळालेली स्कॉलरशिप आहे, लोकांसोबत केलेल्या कामामुळे मिळालेली स्कॉलरशिप आहे. त्यामुळे त्याच्यातनं जास्तीत जास्त फायदा लोकांसाठी कसा करता येईल ही एक जबाबदारी आहेच. आणि त्यामुळे त्या सगळ्या भावना आत्ता जाणवत आहेत की तिथे जाऊन कशाप्रकारे आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकता येतील आणि जगातल्या सगळ्या लोक म्हणजे अशा लोकांना भेटता येईल जे या विषयांवर काम करत आहेत ऑलरेडी. पर्यावरण असेल, क्लायमेट चेंज असेल, ॲडॉप्टेशन असेल, रेझिलियन्स असेल, या विषयांवर काम करणारी मुलं आहेत, त्यांना भेटता येईल आणि त्यांच्याकडनं शिकता येईल आणि त्याचा वापर इथल्या पॉलिसी मेकिंगमध्ये कसा करता येईल ह्याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे, ॲडव्होकसीसाठी प्रयत्न राहणार आहे.
नेमकी कोणत्या ह्याच्यासाठी तुला जी स्कॉलरशिप, विषय काय आहे स्कॉलरशिपचा?
मला ही चिवनिंग शिष्यवृत्ती मिळाली. ही ब्रिटिश सरकारची शिष्यवृत्ती असते. भारतातल्या जवळपास 38 जणांनाही यावर्षी स्कॉलरशिप मिळाली आणि महाराष्ट्रातले तिघं जणं, म्हणजे मी पकडून अजून दोघे जणं आहेत, तिघा जणांना आम्हाला ही स्कॉलरशिप मिळाली. माझा विषय आहे एन्व्हायरमेंट अँड डेव्हलपमेंट. म्हणजे आता गेल्या 2 दशकात हा मोठा विषय आहे की विकास कसा साधायचा, पर्यावरण आणि विकासाचा समतोल कसा सांभाळायचा आणि क्लायमेट चेंजचा मुद्दा तर आहेच. तर आपल्याकडे काय असतं की मी वेस्टर्न घाट्समधला म्हणजे सह्याद्री पर्वतरांगांमध्ये राहणारा एक नागरिक, कोकणातला राहणारा नागरिक म्हणून माझं मी प्रतिनिधित्व असं दाखवलेलं आहे त्या स्कॉलरशिपमध्ये.
ओके.
आणि या भागात क्लायमेट चेंजमुळे काय बदल घडतील आणि त्याचा काय परिणाम लोकांवर होईल आणि ते टाळण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करायचे आहेत, हे माझ्या ॲप्लिकेशनचं थोडंसं स्वरूप होतं.
ओके.
आणि त्याविषयी वेगवेगळे नवीन नवीन टेक्निक्स किंवा पॉलिसी मेकिंगमध्ये काय बदल करता येतील त्याच्याविषयी शिकण्यासाठी ही स्कॉलरशिप मला मिळाली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ती मास्टर्स डिग्री आहे एन्व्हायरमेंट अँड डेव्हलपमेंट नावाची.
ओके. ओके.
तर त्याच्यात सगळे विषय शिकवले जातात, म्हणजे सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, सोशल सायन्सेस असेल, सगळ्यांचं एक मिक्स आहे ते.
अच्छा. ओके. साधारण प्रोसेस काय होती ही शिष्यवृत्ती मिळण्यासाठी?
तर जवळपास एक वर्षाची ती प्रोसेस असते. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये ती सगळी प्रोसिजर सुरू झालेली आणि मला काही कल्पना नव्हती. म्हटलं प्रयत्न करून बघू, कारण मी ऑलरेडी गोव्यामध्ये पर्यावरण वकिलीचं काम करत होतो, पर्यावरणाच्या केसेस घेत होतो, इलिगल मायनिंग असेल वगैरे त्या सगळ्या संदर्भात. तर ती कामं चालूच होती. त्यामुळे त्या कामातनं वेळ काढून मी कसंबसं अप्लाय केलं आणि फॉर्च्युनेटली मग इंटरव्ह्यू राऊंडसाठी सिलेक्शन झालं. म्हणजे जवळपास 1 लाख ॲप्लिकेशन्समधनं 7 ते 8 हजार जणांची इंटरव्ह्यूला सिलेक्शन होतं जगभरातनं आणि मग त्याच्यातल्या 1000-1,500 लोकांचं जगातनं सिलेक्शन होतं आणि भारतातनं जवळपास 38 लोकांचं सिलेक्शन झालं.
अच्छा. म्हणजे भारतातल्या 38 लोकांमधून महाराष्ट्रातील काही लोक आहेत का, कोकणातील अजून कोणी आहेत का?
कोकणातलं या बॅचला तरी कोणी नाही आहे. महाराष्ट्रातनं जसं मी म्हणालो मगाशी अजून दोघे जण आहेत. पुण्याची एक मुलगी आहे आणि बुलढाण्याची एक डॉक्टर आहे, तिला ही स्कॉलरशिप मिळाली.
अच्छा. स्कॉलरशिप तिथे शिकून आल्यानंतर पुन्हा इथे आल्यानंतर काय करण्याचा मानस आहे?
माझं जे काम चालू आहे आता, वकिलीचं जे काम चालूच आहे, पर्यावरणाच्या दृष्टीने मी वकिली करतो, ते काम मला पुढे करायचं आहे. पण त्याचसोबत आता शाश्वत कोकण परिषद नावाचा आपण उपक्रम गेले वर्षभर कोकणातल्या विविध तालुक्यांमध्ये घेत आहोत. तर त्या अनुषंगाने आता आम्ही जाहीरनामा पण प्रस्तुत केलेला आहे. तर त्या जाहीरनाम्यातल्या गोष्टी इम्प्लिमेंट करणं आणि पर्यावरणाचा मुद्दा आपल्याकडे काय होतं की कोकणात असेल किंवा कुठेही असेल महाराष्ट्रात, भारतात, झाडं लावा झाडं जगवा इथपर्यंतच पर्यावरण रक्षण मर्यादित राहतं. पण ते तेवढं नसतं. त्याला बरेचसे न्युआन्सेस आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्यात अंतर्भूत आहेत. म्हणजे तुम्ही रस्ता बांधताना कुठल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, कुठला तरी मोठा प्रकल्प आणताना कुठल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, त्याचे दूरगामी परिणाम काय होणार आहेत आणि पूर्ण क्लायमेटवर त्याचे काय परिणाम होणार आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार त्यात करायचा असतो. तर ती लोकांमधली समज ही वाढवण्याच्या दृष्टीने मला खरं तर प्रयत्न करायचा आहे. माझ्या ॲप्लिकेशनमध्ये पण मला इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी प्रश्न विचारलेला की तुझे लाँग टर्म प्लॅन्स काय आहेत? तर मी म्हटलं की पर्यावरण हा राजकारणाचा एक प्रमुख मुद्दा बनला पाहिजे, जेणेकरून राजकारणी पर्यावरणाच्या मुद्द्याला सिरियसली घेतील. आज भारतात जगातली सगळ्यात जास्त प्रदूषित शहरं भारतात आहेत. दरवर्षी मुंबईमध्ये फ्लडिंग होतं, एअर पोल्युशनचा त्रास असतो. कोकणात पण बरेचसे लँडस्लाईड्स असतील, सायक्लोन्स असतील, असे मुद्दे आहेत. या मुद्द्यांच्या अनुषंगाने जनजागृती करणं फार गरजेचं आहे. कारण होतं काय, काहीतरी सायक्लोन येतो किंवा पूर येतो आणि मग त्याच्यानंतर गाळ काढण्याचं काम होतं, कुठेतरी भिंती बांधायचं काम होतं. हे सगळे काही लाँग टर्म सोल्युशन्स नाही आहेत, बरोबर. हे सगळे तत्कालीन काहीतरी काय, ह्याला एक उदाहरण देतो मी की आपल्याकडे जर आपला पाय फ्रॅक्चर असेल तर त्याला आपण बँडेज लावू शकत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर. बरोबर.
त्याला काहीतरी लाँग टर्म सोल्युशन काढलं पाहिजे. तर त्या अनुषंगाने मला काम करायचं आहे.
नक्कीच. ह्या प्रोसेसमध्ये समजा अजून तुझ्यासारख्या इथल्या काही तरुणांना ॲप्लाय करायचं असेल, त्यांची आर्थिक परिस्थिती नसेल, तर या प्रोसेसमध्ये खर्चिक बाब जास्त असते का?
अजिबात नाही. या स्कॉलरशिपमध्ये एक चांगली गोष्ट आहे की स्कॉलरशिपच्या प्रोसेसमध्ये काही खर्च येत नाही. म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन लिहावं लागतं, त्याच्यासाठी 4 निबंध लिहायचे असतात. त्यानंतर इंटरव्ह्यू राऊंड असतो, तो ऑनलाईन असतो, तुम्हाला कुठे जायचं नसतं. व्हिडिओ कॅमेरा तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतोच किंवा लॅपटॉपला असतो. आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होतं. मात्र युनिव्हर्सिटीला अप्लाय करताना काहीतरी इंग्लिश लँग्वेजची रिक्वायरमेंट असते, त्यासाठी 10-15 हजार रुपयांचा खर्च असतो, पण तो सुद्धा तुम्ही नंतर करू शकता. म्हणजे युनिव्हर्सिटीला एकतर विनंती करू शकता किंवा तुमचं सिलेक्शन झालं त्यानंतर ते तुम्ही एक्झाम देऊ शकता, जेणेकरून तुमचं समज नाही झालं सिलेक्शन तर तो पैसा फुकट जायला नको. आणि त्याच बाबतीत मला म्हणजे जाहीर आवाहन करायचं की आपल्याकडे काय होतं, आता मी सावंतवाडीत राहिलो, जेव्हा माझी 11वी 12वी इथेच झाली त्यावेळी आम्हाला फक्त सायन्स आणि कॉमर्स हे 2 ऑप्शनच माहिती होते. त्याच्यानंतर मी ती रिस्क घेऊन मुंबईत गेलो, मी मीडियाचं शिक्षण घेतलं, त्यानंतर लॉचं शिक्षण घेतलं. पण बरेच जण ही रिस्क घेत नाहीत किंवा पालक त्यांना ती रिस्क घेऊ देत नाहीत, त्यांना जे आवडतं ते करू देत नाहीत. त्यामुळे आर्ट्स आणि बाकीच्या तत्सम फील्ड्समध्ये लॉ असेल, योजनेचं शिक्षण असेल, बऱ्याच संधी उपलब्ध आहेत. आता तुम्ही बघताय की इंजिनिअरिंग करून लोकांना जॉब्स मिळत नाही आहेत, म्हणजे 10-15 लाख फी भरूनसुद्धा 10-15 हजाराच्या नोकऱ्या लोकांना कराव्या लागतात. तर ही गरज नाही आहे खरं तर. बऱ्याच क्षेत्रांमध्ये बऱ्याच संधी आहेत आणि क्लायमेट आणि ग्रीन फायनान्समध्ये पण बऱ्याच संधी आहेत. पॉलिसी मेकिंगमध्ये असेल, आता मी महाराष्ट्र सरकारची 2 वर्षापूर्वी फेलोशिप पण केलेली माझी वसुंधराची. तर अशा अनेक अपॉर्च्युनिटीज आहेत, त्या फक्त लोकांना कळल्या पाहिजेत. आपल्याकडे काय होतं, शहरातल्या मुलांनाच त्या अपॉर्च्युनिटीज मिळतात. तर चीवनिंग म्हणजे जी शिष्यवृत्ती मला मिळाली आहे त्याच्यात पण आधी असंच व्हायचं की फक्त शहरातल्या लोकांना त्या संधीबद्दल कळायचं आणि तेच अप्लाय करायचे. पण ते ब्रिटिश हाय कमिशनने पण एफर्ट्स घेतले की शहरं सोडून गावात राहणाऱ्या किंवा छोट्या शहरांमध्ये राहणाऱ्या मुलांना संधी दिल्या गेल्या पाहिजेत, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तर तेच काम मला पुढे न्यायचं आहे. म्हणजे आता सिंधुदुर्गातले काही सामाजिक कार्यांमधली मुलं असतील ज्यांना परदेशी शिक्षण घ्यायची इच्छा असेल किंवा परदेशी असं नाही पण भारतातल्याच कुठल्या तरी चांगल्या युनिव्हर्सिटीमधनं त्यांना शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना गायडन्स देण्यासाठी मी माझ्या काही मित्रांसोबत, माझ्या मित्रांनी एक समता सेंटर नावाचं एक सेंटर सुरू केलेलं पुण्यातनं. तर त्याच्यातर्फे आम्ही मदत करतो मुलांना. आता मला पण तशीच मदत करण्यात आली, कारण मला पण या स्कॉलरशिपबद्दल काही माहीत नव्हतं 2 वर्षापूर्वी.
माहीत नव्हतं.
तर मला सांगितलं गेलं की तू चांगलं काम करतोयस, तू जा 1 वर्ष शिकून ये, तुला बऱ्याच लोकांना भेटता येईल आणि नेटवर्क तुझं चांगलं होईल. तर माझं खरं तर तुझ्या माध्यमातून आव्हानच आहे की जी कोकणातली मुलं आहेत ज्यांना सामाजिक विषयांविषयी कळवळा आहे, ज्यांनी काम केलेलं आहे 1-2 वर्ष, तर त्यांनी मला जर कॉन्टॅक्ट केला तर त्यांना नक्कीच मी मदत करू शकेन आणि त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी त्यांना करता येतील. फक्त या स्कॉलरशिपला अट असते की 2 वर्ष तुम्हाला कुठेतरी फुल टाईम काम करावं लागतं, मग ते कुठेही असेल, म्हणजे व्हॉलंटिअर
म्हणजे कुठच्या भागात कसं काम करावं लागतं वेगळे?
सामाजिक क्षेत्रात. म्हणजे जरी तुम्ही कॉर्पोरेटमध्ये असाल आणि तुमचं एक विजन असेल चांगलं की तुम्हाला काहीतरी समाजासाठी करायचं आहे आणि ते जर तुम्ही त्यांना पटवून देऊ शकलात की मी आत्ता कॉर्पोरेटमध्ये काम केलं पण मला काम करून हे हे बदल घडवायचे आहेत, तर ते तुम्ही कन्व्हिन्स करू शकता, तुम्ही अप्लाय करू शकता. असं काही बंधन नाही आहे. फक्त 2 वर्ष काम करण्याचं काय म्हणतात ते, ती एक पात्रता आहे त्याची.
अच्छा.
फक्त ती लिडरशिपसाठी स्कॉलरशिप आहे. म्हणजे त्यांचा मोटोच तो आहे की आम्हाला फ्युचर लीडर्स घडवायचे आहेत सामाजिक क्षेत्रातले. म्हणजे फक्त तुम्हाला स्वतःपुरता विचार करून तिथे चालणार नाही, तुम्हाला समाजाप्रती म्हणजे लोकांप्रती तुम्हाला विचार करणं त्या स्कॉलरशिपच्या अंतर्गत गरजेचं आहे.
बरोबर. नक्कीच. म्हणजे अशी जी संधी ज्या स्कॉलरशिपच्या आहेत, आता तुला जशी मिळाली अशी अजून काही असू शकतील, याबद्दल तू भविष्यात मुलांना इथल्या मार्गदर्शन करशील?
100% म्हणजे बऱ्याच संधी आहेत आपल्याकडे पण. चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत, टिस असेल, JNU असेल, हैदराबाद युनिव्हर्सिटी असतील. त्या युनिव्हर्सिटीजमध्ये वेगवेगळे विषय शिकवले जातात. आता कोकणातल्या मुलांना निसर्ग काही लांबचा विषय नाही, जवळचा विषय आहे. गावातले प्रत्येक मुलगा हा निसर्गाबरोबरच राहत असतो. तर त्यातसुद्धा बऱ्याच डिग्री आलेल्या आहेत. म्हणजे वॉटर मॅनेजमेंट असेल, सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या डिग्र्याज आहेत, त्या पण आलेल्या आहेत. तर कोकणातल्या मुलांनी त्या संधीचं सोनं केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आपल्याकडे फार क्रयशक्ती फुकट जाते मुलांची की इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या मागे पळून.
बरोबर. नक्की, नक्कीच. नक्कीच. मी सुद्धा ऋषिकेशच्या माध्यमातून आवाहन करतोय की ज्यांना अशा प्रकारच्या माहिती हवी असेल, अशाच बऱ्याच स्कॉलरशिप ज्या उपलब्ध आहेत, नक्कीच ऋषिकेश याबाबत नक्कीच मार्गदर्शन करेल. ऋषिकेश, तुझ्या पुढील भावी करिअरसाठी टीम कोकण साधला ऐकून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you.
Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.